नमस्कार, मुद्दा विधानसभेचा घेऊन आपण आलेलो आहोत dahisarमध्ये. मुंबईमधल्या चर्चेतल्या लक्षवेधी लढतींपैकी एक असलेली ही dahisarची लढत आहे. इथनं भाजपच्या विद्यमान आमदार manishachaudhary या आता तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्यांच्या समोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या ninodghosalkar यांचं आव्हान असेल. मनसेने सुद्धा या लढतीमध्ये एंट्री घेतलेली आहे. राजेश येरुणकर यांना पुन्हा एकदा मनसेनं संधी दिलेली आहे. त्यामुळे ठाकरेंची shivsena, भाजप आणि मनसे अशी ही लढत dahisarमध्ये होते. पण याच्या पलीकडे जाऊन dahisarची ही लढत का महत्त्वाची आहे, तर काही महिन्यांपूर्वी याच dahisarमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते abhishekghosalkar यांची हत्या झालेली होती. त्यांच्या हत्येनंतर होत असलेली ही पहिली विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला घोसाळकर कुटुंबातनं त्यांचे वडील ninodghosalkar हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे dahisarची ही सगळी राजकीय हवा काय सांगते, इकडचं वातावरण नेमकं आता कसं आहे, लोकांच्या मनामध्ये काय आहे, हे सगळं आपण समजून घेऊयात मुद्दा विधानसभेचा मधून. dahisarमधले मनसेचे उमेदवार राजेश येरुणकर आपल्या सोबत आहेत. जोरदार प्रचार तुमचा सुरू आहे. मला सांगा, कोणता असा प्रमुख मुद्दा आहे जो घेऊन तुम्ही जनतेमध्ये जाताय, काय सांगताय लोकांना?
मी तर म्हणेन प्रमुख मुद्दे नाहीत तसं का, भरपूर मुद्दे आहेत. इथली जनता, आम्ही ज्या ठिकाणी फिरतोय जनता फार त्रस्त आहे. यांना पंधरा पंधरा बरोबर दोन हजार नऊ पासून हा असेंब्ली तयार झाला. नऊ वाजता माझ्या समोरचे दोन उमेदवार आहेत ते पाच वर्ष आमदार होते, नंतर आता अजून एक उमेदवार आहे ते दहा वर्ष आमदार होते. या पंधरा वर्षामध्ये त्यांनी कुठलीही गोष्ट विकासात्मक केलेली नाही. जनतेचा रोष आहे प्रचंड. आम्ही ज्या ज्या ठिकाणी डोर टू डोर जातोय तर जनता म्हणते आम्हाला बदलाव पाहिजे. आणि ज्या वेळेला सन्मान्य राजसाहेबांनी जो दिलेला उमेदवार आहे राजेश येरुणकर, ते म्हणतात आम्ही यावेळी त्यांना इंजिनला मतदान करणार, असं जनतेमध्येच चाललेलं आहे. आणि नक्कीच मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून मी नक्की निवडून येईन असं लोक म्हणतात.
dahisarकडे यावेळेला लोकांचं लक्ष यासाठी सुद्धा आहे, कारण एक घटना अशी घडली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही महिन्यांपूर्वी, ज्यामुळे स्वाभाविक आहे की घोसाळकर कुटुंबियांच्या बाबतीत एक सहानुभूती आहे. तुम्हाला हा सहानुभूतीचा फॅक्टर या ठिकाणी किती महत्त्वाचा वाटतो?
बघा, त्यां-, त्यांच्या घरातला एक सदस्य गेल्यानंतर त्याबद्दल आम्हालाही दुःख आहे, तो भाग नाही आहे, पण सहानुभूती हा विषय येतच नाही त्याच्यामध्ये ना.
गेलेल्या व्यक्तीबद्दल दुःख व्यक्त आम्ही करतोच, पण या ठिकाणी काम करत असताना ते सुद्धा पाच वर्ष आमदार होते ना, दोन हजार नऊ पासून तर दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी त्या काळात काहीच केलं नाही, जनतेने त्यांना नाकारलं. नंतर दहा वर्ष आता manishachaudhary आहेत, दहा वर्ष जनता नाराज आहे.
मला सांगा, कोणतं आश्वासन तुम्ही तुमच्या सगळ्या मतदारांना देताय?
आश्वासन म्हणण्यापेक्षा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल. त्यांनी मला निवडून दिल्यानंतर पाच वर्षामध्ये लोकांनीच सांगितलं पाहिजे की नाही परत ह्याच आमदाराला आम्हाला निवडून द्यायचं आहे, अशा पद्धतीचं काम करणार आहे. लोकांमध्ये नेहमी कनेक्ट राहणं, लोकांमध्ये संपर्कात राहणं, लोकांमध्ये जाऊन त्यांना सोबत घेऊन प्रश्न सोडवणं, हा एक माझ्या मनामध्ये गोष्ट आहे. कारण लोकांमध्ये तुम्ही गेलं नाहीत, लोकांना सोबत घेतलं नाहीत, मग प्रश्न कसे सुटणार? हे यांच्याच पद्धतीने त्यांचे फंड वापरणार, यांच्या पद्धतीने करणार. हो, अनेक समस्या आहेत, पाणी समस्या, रस्ते समस्या, ट्रॅफिक समस्या, एवढा हॉस्पिटल समस्या, आरोग्याचे आमच्याकडे ते भगवती हॉस्पिटल आहे, त्याची तुम्ही जर पाहिलं तर अवस्था अशी बिकट आहे. आता नवीन करताय म्हणतात, पण त्याच्या अजूनही काही झालेलं नाही आहे. आम्ही असं करणार, जर का आम्ही नालायक ठरलो, जर का पण आम्ही परत या ठिकाणी काम करू शकलो नाही, तर तुमच्यासमोर येणारच नाही ना परत. संधी तर द्या. आणि मला असं वाटतं यावेळेस नक्कीच लोक संधी देतील. लोक समोर बोलतायत की तुम्हाला आम्ही नक्की एकदा संधी देऊ, आणि मला खात्री आहे एकदा संधी मिळाली तर परत काय लोकांना असं कधी वाईट वाटेल, लोकांच्यावरती असं दुःख वाटेल, लोकांना का निवडून दिलं आमदाराला असं कधी त्यांना वाटणार नाही. नक्की त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल की दिलेला आमदार अतिशय चांगला आमदार आहे, आमच्यासाठी धावून येणारा आमदार आहे, रात्री कधी बेरात्री येणारा आमदार आहे, असं त्यांना एक एक समाधान वाटेल, असं नक्की काम करू आम्ही.
धन्यवाद तुम्हाला आणि शुभेच्छा निवडणुकीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
चला, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
dahisar मधल्या मनसेच्या प्रचारामध्ये आपण आहोत. सगळ्या महिला भगिनी आपल्या सोबत आहेत, प्रचारामध्ये उतरलेल्या आहेत. काय सांगताय तुम्ही लोकांना जेव्हा दारोदारी जाताय, आवाहन करतायत राजेश साहेबांसाठी, का हवेत राजेश येरुणकरच dahisarसाठी?
कारण त्यांची पहिली म्हणजे छबी सुंदर आहे, नितल कच्चा आहे, त्यांच्यावर कोणता डाग नाही आहे. आणि दुसरं म्हणजे हाकेला धावून येणारा हा आमचा उमेदवार आहे.
सुशिक्षित आमचा उमेदवार आहे, अ, हिम- अ, पूर्ण काम करणारा नेता आहे, धडाडीने क- काम करणारा नेता आहे, हिमतीने काम करणारा नेता आहे.
dahisar मधले ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार ninodghosalkar माझ्या सोबत आहेत. प्रचार रथ निघालेला आहे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते दिसत आहेत. मला सांगा, काय विचार घेऊन तुम्ही जनतेच्या पुढे जाताय? तुमच्या प्रचाराचं टॅगलाईन आहे नवा ध्यास नवा विचार. नवा ध्यास नेमका काय आहे, नवा विचार जनतेला काय देताय?
dahisar ही माझी कर्मभूमी आहे आणि या dahisarचा नगरसेवक म्हणून पाच वर्ष काम केलं. मी या शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून अठरा वर्ष काम केलंय. पाच वर्ष मी dahisarचा आमदार म्हणून काम केलेलं आहे आणि म्हणून माझं dahisarचं नातं आहे. dahisar हा माझा परिवार आहे आणि ज्या वेळेला माझे पुत्र abhishekghosalkar यांच्यावर जो हल्ला झाला निगरूड, त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला अभिषेकच्यासाठी पूर्ण dahisarची सगळी जनता आळवली आणि अभिषेकचं एक स्वप्न होतं की डॅडीने आमदार करायचं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा हे सगळं दुःख विसरून मी आणि माझ्या सूनबाई तेजस्वी घोसाळकर आम्ही या कामाला, dahisarच्या सेवेला आम्ही सुरुवात केलेली आहे.
या वेळेला मला वाटतं तुम्हालाही दुःख होत असेल कदाचित शिवसैनिक म्हणून, कारण पहिल्यांदा धनुष्यबाण तुमच्या हातात नाहीये, लढाईला सामोरं जात आहेत, पण मशाल आहे.
मला दोन गोष्टीचं दुःख आहे की आज जर अभिषेक इथे असता तर ह्या निवडणुकीचा एकदमच प्रचार आज सिगेला पोचला असता. त्याची एक पद्धत होती, तो या भागातला तरुण नेता म्हणून लोकांनी ॲक्सेप्ट केलं होतं. या भागातील लोकांनी त्याला प्रेम दिलं आणि त्यांनी लोकांना प्रेम दिलं. घोसाळकर फॅमिलीबद्दल मग तेजस्वी असू दे, विनोद घोसाळकर, abhishekghosalkar असो, त्यांचं इथं जे आम्ही कामं करत असताना नातं पण जपलं की जसं बाळासाहेब म्हणायचे shivsena एक आमचं कुटुंब आहे, तर dahisar हे माझं कुटुंब आहे आणि त्या दृष्टिकोन आम्हाला काय अडचण येणार नाही.
पाच वर्ष इथल्या जनतेने तुम्हाला संधी दिली, त्यानंतर की दहा वर्ष manishachaudhary यांना मिळाली, दहा वर्षांचा मोठा काळ त्यांना मिळाला. तुम्हाला काय वाटतं या काळामध्ये जे काही घडलं त्यामुळे त्यांच्या विरोधात काही अँटी इन्कम्बन्सी आहे का? असेल तर तिचा फायदा तुम्हाला होऊ शकतोय का? काय चित्र दिसतंय, तुम्ही लोकांमध्ये जाताय?
नाही, मला एवढंच दिसतंय की जिथे जिथे जातो तिथे ते माझीच कामानंतर म्हणजे दोन चौदा हजार नंतर दुसरी कामं झालेले नाही असं लोकांचं म्हणणं आहे. मी एकसर डोंगरीला गेलो, मी आंबेवाडीत गेलो, मी राजेश कंपाऊंडमध्ये गेलो, मी चेक नाक्याला गेलो किंवा कुठल्याही इमारतीमध्ये गेलो तर आज पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न यायला नको. तलाव भरलेत, पाईपलाईनमध्ये खूप पाणी आहे. प्रश्न पाण्याचा निर्माण कसा होतो आणि तो सुद्धा नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये ही एक प्रशासनाची किंवा लोकप्रतिनिधीची ही एक उणीव इथे लोकांना भासते माझ्याबद्दलची.
मनसेचं सुद्धा आव्हान आहे तुमच्या समोर, मुळात या आव्हानाला तुम्ही आव्हान म्हणून बघता का? मनसेचे उमेदवार तुमच्या वयाचा मुद्दा पुढे करतायत,
म्हणजे त्याला नेमकं काय म्हणायचं आहे ते मला समजलं नाही. वया वय म्हणजे काय? बाळासाहेबांनी जोपर्यंत जो जोपर्यंत वयाला बंधन नाही, तुमच्या काम करणाऱ्याला, तुमच्या वक्तृत्वाला, हा शारीरिक व्यंग असेल ते गोष्ट वेगळी, वयाचा प्रश्न नाही आहे.
मला सांगा, शेवटचा प्रश्न, कोणतं एक आश्वासन तुम्ही dahisarख्या सगळ्या मतदारांना देताय?
मी पहिलं रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये चाहे झोपडपट्टी पुनर्वसन असो किंवा या अशा इमारती असो, जे काही लोकांना कालावधी जातोय दहा दहा पंधरा वर्ष आणि काही अजून सुरुवात पण झाली नाही. काही त्या चेक नाक्यावरती असलेल्या प्राधिकरणाच्या जागा, विमान प्राधिकरणाच्या जो टनेल जो आणताय तो रडार, त्या रडारमुळे हाईट रिस्ट्रिक्शन आलेले आहे आणि त्यामुळे लोक हवा दिले आहेत. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लोकांना घरं मिळत नाही. आणि त्या सगळ्याचा विचार करून महापालिकेकडे गेलो की महापालिकेनं की आम्हाला डेव्हलपर डेव्हलपर तुम्ही नेमलात, तुमच्या कायद्यात आहे आम्ही नेमायचं म्हणून, याचा अर्थ मी त्याच्यावर जबाबदारी आपल्याला टाकता येणार नाही. प्रोग्रेस रिपोर्ट, ही इमारत कधी सुरू झाली, ही इमारतीचा पहिला माळा कधी व्हायला पाहिजे, दुसरा माळा कधी व्हायला, पंचवीसवा माळा कधी व्हावा, चाळीसवा माळा कधी व्हावा, हा प्रोग्रेस रिपोर्ट कॉर्पोरेशननी प्रत्येक तीन महिन्यांनी त्या सोसायटीला द्यावा, शासनाला द्यावा आणि त्यांच्याकडे ठेवावा. तरच मला वाटतं ह्या सगळ्या जी युती चाललेली आहे, लोकप्रतिनिधी, बिल्डर आणि अधिकारी आणि डेव्हलपर, ही युती तोडण्याचा पहिला माझा संकल्प आहे की अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचं काम करावं, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीचं काम करावं. आता आम्हाला असं ऐकायला येतं की पार्टनरशिपमध्ये आमदार आहेत, म्हणजे ह्या ज्या डेव्हलपरमध्ये आम्हाला दहा टक्के द्या, पाच टक्के द्या, असं पार्टनरशिप द्या.
म्हणजे
पण हे माझ्या माझ्या मी आल्यानंतर हे अजिबात मी चालवून देणार नाही. बिल्डरांनी बिल्डरांचं काम करावं, सोसायटी मेंबर सोसायटी मेंबरचं काम करावं, महापालिका एस आर एस आर एचं काम करावं आणि अतिशय लवकरात लवकर अतिशय चांगली इमारत बांधून लोकांना घरं देण्याचं काम हे चांगलं काम आहे, ते कर्तव्य पार सगळ्यांनी पाडावं.
ज्यावेळेला ते आमदार होते त्यावेळेला या dahisarचा त्यांनी विकास केलेला आहे. त्याच्यानंतर कधी या या dahisarमध्ये विकास झालेलाच नाही.
झालेलाच नाही. dahisarसाठी ninodghosalkar साहेबच का हवे?
कारण की त्यांचं काम एकदम मस्त आहे. कधी पण कामासाठी अर्धी रात्री पण गेला ना तर काम करून देतात. आता सध्या जे आमदार आहे ते काय कामाचंच नाही.
मुद्दे तर बरेच मांडलेले आहेत, जसे dahisarमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, एअरपोर्ट ऑथॉरिटीमध्ये रिडेव्हलपमेंट थांबलेली आहे, असे बरेच प्रश्न आहेत जे रखडलेले आहेत. दहा वर्षात काही कामं नाही झालेली आहेत. घोसाळकर साहेब जेव्हा पाच वर्ष आमदार होते तेव्हाची कामं केलेली, त्याचीच रंगरंगोटी करून स्वतःची कामं दाखवली जात आहेत. त्याच्यामुळे जिथे जिथे आम्ही जात आहोत तिथे लोकांचा, नागरिकांचा आम्हाला प्रतिसाद येत आहे की आम्हाला आता बदल हवा आहे.
dahisarमध्ये भाजपच्या उमेदवार manishachaudhary यांच्या प्रचार रॅलीमध्ये, त्यांच्या प्रचार रथावरती आपण आहोत. आनंद तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय आणि कार्यकर्त्यांचा उत्साहही दिसतोय. म्हणजे प्रचार मिरवणूक आहे पण तिला स्वरूप जे आलंय ते विजय मिरवणुकीचं आलंय. फटाके फुटतायत, ढोल वाजतोय. कसा उत्साह तुम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय आणि लोकांमध्ये दिसतोय?
गेल्या दहा वर्षामध्ये ह्या विधानसभेमध्ये काम केलेलं आहे आणि गेल्या पाच वर्षात ह्या वॉर्डामध्ये माझा नगरसेवक नाही, पण आमदार म्हणून जे काम करून जनमानसांचं मन जिंकलेलं आहे तो उत्साह आज कार्यकर्त्यांमध्ये दिसत आहे.
मागच्या दोन निवडणुका तुम्ही जिंकलात, तिसऱ्यांदा आता पक्षानं तुमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. काय वाटतंय, सगळ्या बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत पण आजूबाजूला राजकारणामध्ये या वेळेची निवडणूक कठीण आहे, सोपी आहे, कशी आहे?
हे बघा, जो माणूस खाली जोडलेला असतो, मतदारांशी डायरेक्ट जोडलेला असतो आणि आपण लोकप्रतिनिधी म्हणून केलेलं काम असतं, ट्वेंटी फोर बाय सेवन लोकांना दिलेली सेवा असेल, ह्या ह्याच्यातून मला माझी निवडणूक कठीण वाटत नाही. कारण की मी कधीच आमदार म्हणून लोकांमध्ये गेली नाही, तर कोणाची तरी ताई आणि समाजसेविका म्हणून मी जनतेमध्ये गेली. त्यामुळे विरोधी पक्षाचा माणूस सुद्धा मला आपली ताई समजतो, हेच माझं प्रेम आहे.
मुंबईमधल्या ज्या काही लढती आहेत तिथली ही लढत, dahisarची लढत यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे, कारण काही महिन्यांपूर्वी जी काही घटना dahisarमध्ये घडलेली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे, abhishekghosalkar यांची झालेली हत्या. तुम्हाला काय वाटतं, सहानुभूतीचा जो फॅक्टर आहे या सगळ्यामध्ये जो असणार आहे तो तो फॅक्टर घोसाळकरांच्या दृष्टीने, एकूणच या निवडणुकीच्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
हे बघा, हे बघा, मी तुम्हाला सांगते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकावर प्रसंग येतो. माझे मिस्टर सुद्धा दोन हजार वीस ला वारले, कोविडचा महामारी होता. मी कधीच भाऊ केला नाही. मी अठराव्या दिवशी कंबरेला पदर खचून लोकांना सहा सहा हजार खिचडी स्वतः बनवून लोकांना दिलेली आहे. आजपर्यंत मी अबला म्हणून आली नाही की सबला म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे सहानुभूतीने मी कधीच समजत नाहीये की मी एक आमदार आहे, एक मी विधवा आहे, मला सहाय्य करा. माझं काम आहे, माझ्या मतदारांनी मला दिलेला कौल आहे, तो कौल मी लोकांच्या मतदानामध्ये प्रयत्न करावं, हेच माझं कर्तव्य आहे.
तुम्ही कोणता मुद्दा घेऊन जनतेमध्ये जाताय, कोणता तुमचा प्रमुख मुद्दा आहे?
हे बघा, ह्या आंबावाडीमध्ये जिकडे आपण उभे आहेत इकडच्या लोकांना सुधीर फडकेवरून पूर्ण फिरून जावं लागत आहे. मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासनाकडून इकडनं ईस्टमधून वेस्टला connectivity foot over bridge over the railway हा मी पास करून तेरा साडेतेरा हजार कोटीचा आज काम चालू आहे. हे मी केलेलं काम आहे, बरोबर आहे. दुसरं काम की मेट्रोचं काम करून दिलं. आमच्या हे सप्तर्षी संकुल, अरे तुमचे आजपर्यंत तुमचा इकडे नगरसेवक होता, तुम्ही आमदार होते, का नाही तुम्ही आर एल करून दिली?
नाही,
सप्तर्षी संकुलची आर एल मनीषाताईने जेसीबी ठेवून स्वतः उभी राहून आर एल करून घेतली.
या सगळ्यामध्ये टोलचा मुद्दा सोड तुम्हाला महत्वाचा वाटतो, कारण तुम्ही सुरुवातीपासून संघर्ष केलेला.
हे बघा, मी सर माझं आयुष्यच संघर्षात गेलेलं आहे. माझी ही सहावी निवडणूक आहे आणि प्रत्येक निवडणुकीकडे माझ्याकडे राजयोग आहे, मी निवडून येते.
आता कोणतं एक आश्वासन जे तुम्ही सगळ्या दहिसरकरांना देताय?
हे बघा, दहिसरकरांना माझे जे ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे ते माझं महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचं आमचं डबल इंजिनचं सरकार आल्यानंतर आम्ही ट्रिपल इंजिनचं सरकार आणणार आहोत. मुंबई महानगरपालिका पण आम्ही घेणार आहोत आणि त्यावेळेला आमचे जे ऑनगोईंग प्रोजेक्ट आहेत ते सर्व पूर्ण करणार. आणि माझं जे dahisar चेकनाक्याला एअरपोर्ट ऑथॉरिटीचा जो प्रश्न आहे तो आता सुटण्याच्या ह्याच्यावर आलेला आहे, फक्त कॅबिनेटची मंजुरी आहे आणि मुंबईतला सर्वात मोठा थीम पार्क हा दहिसरला बनवत आहे.
तुम्ही इंजिनाचा विषय काढला म्हणून तुमच्या विरोधात पण एक इंजिन आहे इकडे, मनसेचं इंजिन आहे, तेही तुमच्यावर टीका करतात, ते वयाचा मुद्दा पुढे नेतात.
हे बघा, वयाचा मुद्दा केलाय तर माझ्या समोर आहे तो किती वयाचा आहे?
हम्म.
हा, मी वयाने कधी आजारी पडली नाही.
हा. हम्म.
सर्वात जास्त शंभर टक्के प्रेझेंटी विधान भवनात माझी आहे.
हम्म.
त्याचबरोबर सर्वात जास्त दहिसरचे प्रश्न विचारणारी एकमेव महिला आमदार आहे आणि अख्ख्या विधिमंडळाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मतदार आमदारांमध्ये चौथा नंबर आहे. मग ही माझी काय शांतता आहे का? सायलेंट आहे का? हा, त्यांनाच विचारा विरोधकांना.
उनका काम जो है एकदम बहुत तेजी से है और प्लस dahisar विधानसभा की ओर कार्य सम्राट है और झांसी की लक्ष्मीबाई के नाम से हम लोग पूरे कार्यकर्ता उनको जानते हैं। कुछ नहीं कर पाएंगे, कुछ नहीं कर पाएंगे, कोई नहीं है टक्कर में, कोई नहीं है टक्कर में।
मनसे वाले.
आपने अब तक जिस विकास का साथ दिया है, आपने उसका परिणाम देखा है. किसी के बहकावे में मत आइए. जो आपके साथ हर कदम पे खड़ा है, कदम कदम पे, हाँ, एक पुकार पे आपके पास दौड़ा चला आ रहा है, उसको दोबारा लेके आइए.
दहिसरकरांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आणि निवडणुकीमधले मुद्दे आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे इथली निवडणूक ही कोणत्या मुद्द्यांवरती लढली जाणार आहे आणि दहिसरमधली राजकीय हवा काय सांगते या सगळ्याचा अंदाज आपल्याला आलेला असेलच. मात्र दहिसरचा आमदार कोण होणार या प्रश्नाचं उत्तर आता तेवीस तारखेलाच आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. मुद्दा विधानसभेचा या कार्यक्रमात दहिसरमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र पुढच्या मुक्कामाला भेटूयात. बघत राहा Pudhari Newsवरती मुद्दा विधानसभेचा.